कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता ही बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी, तर अशी ही रसरशीत भाजी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. एक पाच सहा जणांना अगदी पोटभर पुरेल इतके आज आपण हॉटेल किंवा ढाब्यासारखी चमचमीत puribhaji कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता मल्टीग्रेन आटापासून तयार केलेली ही कमी तेलकट पुरी सुद्धा बघणार आहोत. असा हा चमचमीत बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अगदी कमी साहित्यात कमी वेळामध्ये सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभरीचा हा पदार्थ तुम्ही तयार करू शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पुरीसाठी आपण पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने दोन कप आणि तीनशे ग्राम प्रमाणात मल्टीग्रेन आटा घेतलेला आहे. मिक्स पिठाची चपातीसाठी किंवा पुरीसाठी पीठ कसं तयार करायचं त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही दोन कप गव्हाचं पीठ इथे वापरू शकता. सेम कपने अर्धा कप रवा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात रवा घातल्यामुळे तुमची पुरी बराच वेळ कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत कमी तेलकट तयार होते. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पुरीला रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. सगळी जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता ज्या कपने बाकीची जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच कपाने एक कप साधं पाणी घेतलंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चपातीपेक्षा थोडा घट्ट पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पीठ जितकं घट्ट मळाल तितकं कमी तेलकट पुरी तुमची तयार होते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुरीसाठी शक्यतो आपल्याला घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी कमीत कमी तेलकट तुमची पुरी तयार होते. एक कप संपूर्ण पाणी वापरून असा हा घट्टसर गोळा आपण पिठाचा मळून घेतलाय. आता मल्टीग्रेन आटा घेतल्यामुळे पिठाचा रंग थोडासा तुम्हाला चॉकलेटीसारखा दिसत असेल. तुम्ही गव्हाचं पीठ जर घेतलं तर थोडासा पांढरा दिसेल. तसं हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. झाकण लावून एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे पुरी बरोबर खाण्यासाठी मस्त रसरशीत बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. एक पाच सहा जणांना ही भाजी अगदी व्यवस्थित पुरते. त्यासाठी तीन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेत. हातानेच मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण हा कुस्करून घेणार आहोत. आता कुस्करून घेतला ना, एक तर भाजीला टेक्स्चर छान येतं आणि थोडासा गाळ बटाट्याचा झाला की भाजीला थोडासा दाटसरपणा सुद्धा येतो. तुम्ही हॉटेल किंवा ढाब्यामध्ये याच पद्धतीने बटाटा खाल्ला असेल. तसा हा संपूर्ण आपण करून घेतलाय. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की पळीने एक पळी आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान कडकडीत तेल गरम झालं त्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली, छान तडतडली की अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये साधं जिरं घेतलेलं आहे. दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. सोबतच इथे आपण एक ठेचा तयार केलेला आहे. अगदी खलबत्त्यात दोन मिनिटात तयार होतो. त्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये मोठं मोठं आपण कुटून घेतलेलं आहे.
ताजा आलं लसूण पेस्ट घाला, कारण याला चव अगदी छान येते. आता हे सुद्धा मध्यम आचेवर एक दोन मिनटं हलक्याशा लालसर रंगावर मस्त सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. असा हा लालसर झाला की इथे आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा खूप जास्त मोठा करायचा नाही, कारण आपण यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण घातलेलं नाही, म्हणून कांदा थोडासा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला साधारणतः एक पाच सहा मिनटं थोड्याशा लालसर रंगावर थोडासा चॉकलेटी क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. रंग छान बदललेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा, लहान असेल तर दोन लहान आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घालणार आहोत. या भाजीला ना टोमॅटो थोडासा जास्त घालायचा आहे, मस्त चटपटीत टँगी फ्लेवरची तुमची भाजी तयार होते. आता टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, फक्त मिनिटभर हलकासा नरम होईपर्यंत आपण हा छान लालसर परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण अर्धा चमचा कसुरी मेथी घालणार आहोत, जी हॉटेल किंवा ढाब्यामध्ये घातली जाते. याने भाज्यांना एक विशिष्ट आणि छान चव येते. थोडंसं मिनिटभर परतून घेतलेलं आहे, यातला कच्चेपणा कमी झालेला आहे आणि भाजीला चव अगदी छान येणार आहे. इथे आपला आपला Cooking ticket marathi स्पेशल कोल्हापुरी घाटी मसाला किंवा किंवा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला साधारणतः दोन चमचे घातलेला आहे. आता यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, वेगवेगळे गरम मसाले, सुक्या लाल मिरच्या अगदी सगळं वापरलेलं आहे, म्हणून वेगळं वाटण वगैरे तुम्हाला यामध्ये घालावं लागत नाही आणि भाजीला चवही अगदी छान येते. पाव चमचा आपण इथे हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. बस इतकेच मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. थोडंसं मिनिटभर आपण याला परतून घेतलंय. जर थोडं कोरडं वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्हाला इथे वापरायचं आहे. अजिबात कच्चं ठेवायचं नाही. छान तेल सुटेपर्यंत एक दोन मिनटं मध्यम आचेवर छान मस्त लालसर आपण याला परतून घेतलेला आहे. असं सगळा कच्चेपणा कमी झाला की आपण कुस्करून घेतलेला बटाटा घालणार आहोत. चवीपुरतं यामध्ये मीठसुद्धा घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आपल्या कोल्हापुरी घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाल्यामध्ये पुरेसा गरम मसाला आहे, म्हणून वेगळा गरम मसाला अजिबात मी वापरलेला नाही. तुम्ही तुमचं कोणतं साठवणीचं तिखट वापरत असाल तर थोडासा वरून गरम मसाला तुम्हाला इथे घालायचा आहे. आता मसाल्यांमध्ये साधारणतः एक दोन मिनटं मध्यम आचेवर बटाटा पण मस्त परतून घेतलेला आहे. असं केलं की भाजीला चव अगदी छान येते. आता यामध्ये जितका तुम्हाला पातळ घट्ट रसा लागत असेल त्यानुसार गरम पाणीच आपल्याला इथे वापरायचं आहे. तर इथे साधारणतः एक दोन ग्लास भरून आपण इथे पाणी घेतलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे एक तर भाजीला रंग छान येतो आणि चवीमध्ये फार जास्त फरक पडत नाही, भाजी चवीलाही अगदी छान लागते. तर बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. सगळ्या घरात भाजीचा मसाल्याचा सगळा मस्त छान सुगंध पसरलेला आहे. आता काय करायचं आहे, मध्यम आचेवर अर्धवट झाकण लावून एक तीन ते चार मिनिटं आपण याला छान उकळी आणलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. ऑलरेडी बटाटा आपण चांगला उकडून घेतल्यामुळे वेगळं याला तुम्हाला शिजवत वगैरे बसावं लागत नाही. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तर अशी ही कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता आपला कोल्हापूरचा घाटी मसाला वापरून अशी ही चमचमीत बटाट्याची रस्सा भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. भाजी तयार झालेली आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटं झालेली आहे. पीठसुद्धा मस्त भिजून तयार आहे.
एकदा बघू शकता पीठ थोडंसं भिजवून घेतल्यामुळे याला छान जाळी सुटलेली आहे. रव्याने हवं तितकं पाणी यातलं शोषून घेतले आणि आणखीन पूर्वीपेक्षा हे थोडं घट्ट झाल्यासारखं वाटत असेल. असंच पीठ आपल्याला पुरीसाठी लागणार आहे. आता पुरी तुम्हाला जशी लाटायची असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटू शकता. असे हे छोटे छोटे सेपरेट गोळे करून करू शकता किंवा एक मोठी पोळी लाटून तुम्ही छोटे छोटे डब्याच्या झाकणाने पुऱ्या तयार करू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. असा हा एक गोळा घेतलेला आहे. जर गरज वाटली तर थोडंसं तेल किंवा पीठ लावायचं आहे आणि थोडीशी जाडसर, नेहमीपेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. अशी ही छोटीशी जाडसर पुरी लाटून घेतलेली आहे. सगळ्या पुऱ्या अशा एकत्र लाटून घेतल्या तरीसुद्धा चालू शकणार आहे. फक्त एकमेकांवर पुऱ्या ठेवायची नाही, त्याने पुऱ्या फुलत नाही. तेल छान कडकडीत तिथे गरम झालेलं आहे आणि मोठ्या आचेवरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायचा आहे. एक पुरी घातलेली आहे, झारीने असं हे पुरीवर तेल सोडायचं आहे, म्हणजे वरून छान मस्त पुरी फुलायला मदत होते. मोठ्या आचेवरच साधारणतः दोन ते अडीच मिनटं मस्त आपण पुरी गोल्डन रंगावर तळून घेतलेली आहे. बघू शकता अगदी फुग्यासारखी टम्म छान फुललेली आहे. आता ही एकच पुरी नाही तर प्रत्येक पुरी तळलेली अशी ही छान फुलत आहे. मल्टीग्रेन आटा वापरून थोड्याशा वेगळ्या पद्धतीत थोडीशी पौष्टिक पुरी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता हा मल्टीग्रेन आटा फक्त पुरीसाठीच नाही बरं का, तर या पिठापासून तुम्ही पराठे तयार करू शकता, चपात्या तयार करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठं वगैरे तयार करू शकता. तसं हे मल्टीग्रेन आटा वापरून तुम्ही अशी ही पुरी कधी ट्राय केली नसेल ते एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता प्रत्येक पुरी मस्त गुबगुबीत छान टम्म फुलत आहे. दोन कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा यापासून साधारणतः एक पाच सहा जणांना व्यवस्थित पुऱ्या तयार होतात. पंचवीस ते तीस पुऱ्या अगदी सहज तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. याच पद्धतीने आपण काही पुऱ्या इथे छान तळून घेतलेल्या आहेत. तर मस्त गुबगुबीत गरमागरम पुरी तयार आहे. मस्त रसरशीत भाजीसुद्धा तयार आहे. आता खायला घेऊ. तर ही puribhaji बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर पटकन किचनमध्ये जा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. Cooking ticket marathi च्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. शंभर टक्के शुद्ध ऑर्गॅनिक मालवणी मसाला असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, गोडा मसाला असेल, सेलमची हळद पावडर असेल, वेगवेगळी मिरची पावडर, स्पेशल मच्छी मसाला असेल, तुम्हाला जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त मेसेज करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.